राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज मी बनवणार आहे बटाट्याचे रोल. तर चपातीचे बनवणार आहे. बटाट्याची भाजी बनवलेली आहे, पिवळा बटाटा बनवलेला आहे. तर साधे सोपे असे रोल बनवणार आहे, तर तुम्ही पण बघा. आता आपण घेऊया रोल बनवायला. तर थोडं मी अगोदर त्याला तेल लावते. तूप आहे माझ्याकडं, पण आहे ना ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे खूप घट्ट झालं ते, काय आणखी वितळलेलं नाही आहे, म्हणून मी साईडला गॅसच्या बाजूला ठेवलं. तर तोपर्यंत आता मुलांना लागली भूक, तर मुलं काय तर दम काढत नाही आहेत. तर म्हणलं आपण आता तेलाचं ब हे करूया. कोणी कोणी ह्याला ना बटर पण टाकतं, बटरने पण खूप छान लागणार. तर आता आपण चपाती टाकायची ह्याच्यावरती. पहिलं हे ना खोलायला पाहिजे होतं. तर बघा मी तेल टाकून आहे ना चपाती थोडी शेकून घेतलेली आहे. तर आता आपण पहिलं प्रथम आहे ना त्याला शेजवान चटणी लावायची. सगळीकडे अशी शेजवान चटणी लावून घ्यायची. मुलांना तर शेजवान चटणी खूप आवडते, त्याच्यामुळे तिखटाचा काय मला प्रॉब्लेम नाही आहे, जास्तच मी लावणार आहे. आणि ही आपली आहे बटाट्याची भाजी, पिवळ्या बटाट्याची भाजी बनवलेली आहे, तर ती तर मी लावून घेते सगळीकडे. हे बघा मी सगळीकडे अशी बटाट्याची भाजी पसरवून घेते. ह्याच्यामध्ये ना भाज्या पण खूप छान लागतील, पण मी आता भाजी नाही टाकलेली, बाकी म्हणजे त्या कांदा टमाटर टाकायचे. सगळीकडून मी असं कांदा टमाटर टाकून घेते. बारीक कांदा टमाटर चिरलेला आहे ते टाकायचं. आणि आता आपण थोडंसं असं बारीक गॅसवर ठेवायचं. हे आहे आपलं चीज, तर चीज पण टाकायचं. पोरांना तर खूप आवडतं चीज, नुसतं ना असं पण खातात मुलं. तर चीज खाल्लेलं लहान मुलांसाठी चांगलंच आहे म्हणा. थोडं आपल्याला थोडं हे आहे, पण मुलांसाठी चांगलं आहे चीज खा खाल्लं तर काय प्रॉब्लेम नाही आहे. तर आता बघा मी सगळीकडून असं चीज पसरवते. हे पौष्टिक पण होतं आहे, म्हणजे चपातीचं ब्रेडचं वगैरे करण्यापेक्षा म्हटलं चला चपात्या आहेत आपल्याकडं तर पण चपातीचंच करूया. मस्त चीज पण टाकलेलं खूप छान दिसते आणि खायला पण खूप चांगलं लागणार.
तर आता आपण हे फोल्ड करूया, असे गोल गोल रोल करायचे ह्याचे आणि थोडंसं कडकच ठेवायचं, मस्त लागतं कडक हे. तर ह्याच्यात बटर आणि तूप खूप चांगलं लागलं असतं, पण माझं आणखीन बॉटल काही वितळलेलीच नाही आहे. तर कोणाकडे शिळी चपाती राहिली असेल, बटाट्याची भाजी, तर असं मुलांना तुम्ही नाश्त्यासाठी म्हणा, जेवणासाठी करून देऊ शकता. मुलांना पण तुमच्या खूप आवडेल हे, साधं सोपं आहे. तर आता मी ह्याला ना आता वरतून आणखीन थोडंसं चीज टाकून घेते आणि याचा आपण आता कट करूया. तर मी आता सगळ्यांना असेच बनवून घेणार आहे. तर बघा आपला चीज बटाटा रोल तयार झालेला आहे, झटकीपट. काय चपाती ताजी नाही लागत त्याला, शिळी चपाती जर राहिलेली असेल तर त्याचं पण करू शकता. तर हे बघा मस्त आपला चीज रोल बटाट्याचा बनलेला आहे. तर मी आता सगळे असेच बनवून घेणार आहे. तर थोडे चपाती कमी पडेल तर मी ब्रेडचं बी करणार आहे. मुलांना तर जास्त करून ब्रेडचं आवडणार, पण चपाती पण गेली पाहिजे त्यांच्या पोटात, म्हणून मी पहिलं त्यांना चपातीचंच करून देत आहे. आणि ह्या डब्यामध्ये मी आणल्या चपात्या घरू घरी ते बनवलेल्या आहेत. तर इकडं मी नवीन रूमवरती आले. तुम्ही प्रत्येक वेळेस बोलतच असाल की नवीन रूम आणि जुना रूम असं, पण कधी तिकडं राहते कधी इकडं राहते. तर मी तिकडूनच आज मी चपात्या बनवून आणलेल्या आहेत. आणि इकडं मुलांसाठी आता बटाट्याची भाजीचं बनवलेलं आहे रोल. आज मुलांसाठी ब बनवत आहे मी बटाटा रोल. तर हे बघा मस्त असं शेजवान चटणी लावलेली आहे. त्याच्यानंतर वरती मी बटाटा बटाट्याची भाजी बनवलेली, पिवळा बटाटा, तो असा मी सगळीकडे असा पसरून घेते. आणि आता वरतून आपण टाकूया कांदा, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो. आणि त्याच्यानंतर आपण टाकूया मुलांच्या आवडीचं असं चीज, मस्त भरपूर असं चीज टाकून रोल बनवायचा आपल्याला. तर तुम्ही पण नक्की करून बघा, साधा सोपा आहे बनवायला. पिवळा बटाट्याची भाजी आपल्या घरी तर नेहमीच बनती, चपाती तर असतेच. तर मुलांना असं करून दिलं तर मुलं आवडीनं खातात. आणि आपण आता थोडंसं टाकूया वरतून पण चीज, बटाटा रोल चीज.
तर मी बघा इकडे बनवून पण ठेवलेले आहेत. मस्त आपले रोल तयार झालेले आहेत. हे बघा इकडं माझं बनवणं चालूच आहे. इकडं मी सगळा थोडा थोडा राडा करून ठेवलेला आहे. तर हे बघा एवढे बनवून झालेले आहेत. आणि मुलांना दाखवते, मुलांची बघा पंगत बसली खायला. छान झालंय का? हां हा अर्णव, आवडलं तुला? आरुष आवडलं ना? मजा आली? चला, मुलांच्या आवडीचं असलं म्हणजे मुलं पोटभर जेवतात, आपल्याला पण चांगलं वाटतं मुलांचं पोट चांगलं भरलं म्हणजे, नाहीतर ते चिडचिड करत राहतात. त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपण बटाट्याची भाजी आणि चपाती दिली असती तर त्यांनी काय असं बरोबर खाल्लं नसतं. त्याच्यामुळे म्हटलं आपण आता काहीतरी करूया असं. हा सगळे झाले आता बनवून, सगळे मुलं पण बसलेत खायला, आता मी पण बसले. तर माझ्यासाठी पण मस्त मी चीज टाकून रोल बनवलेला आहे. या मंडळी खायला. आणि साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की करून बघा, मुलांना खूप आवडेल. सा बटाट्याची आपण भाजी तर बनवतोच आणि चपात्या तर असतात, तर त्याची आपल्याला शेजवान चटणी टाकून रोल बनवायचे आहेत, चीज वगैरे टाकून मस्त. तर बघा आणि या मंडळी खायला, जेवायला, नाश्ता करायला.
It is a Chinese bro.
पोट भरलं होतं चपातीचे रोल खाऊन, पण ब्रेड असल्याशिवाय, ब्रेड आहे आणि ते खाल्लं नाही असं झालंय. तर परत बनवलं ब्रेडचं पण आणि आता मुलं खायला लागले परत. तर बघा मस्त, वाव काय चेहरे होतात ते. हे बघा ब्रेडचं बनवणं चालू आहे. मुलांचं पोट भरलं होतं चपातीसोबत खाऊन, पण ब्रेड आहे म्हटलं तर आम्हाला ब्रेडचं पण बनवून द्या. तर हे बघा ब्रेडचं पण बनवायला लागलेत आम्ही. मी नाही बनवत, आमचे आहो बनवायला लागलेत मुलांसाठी. तर मला पण एक बनवा.
डिलिशियस.